नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. बघा, तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे, जी काही Reservation Policy आहे की कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत, ओके, या सगळ्याबद्दलची चर्चा आपण या व्हिडिओच्या अंतर्गत आपण बघण्याचा प्रयत्न करूया. आणि ही सविस्तर माहिती तुमच्याकडं असणं अतिशय महत्त्वाचे आहे, ठीक आहे. आणि ही जी काही Reservation Policy आहे ती माझ्या मनाने मी बनवत नाही आहे, ठीक आहे. काय आहे ना, महाराष्ट्र CETच्या ओके ऑफिशियल वेबसाईटवर ओके लास्ट इयरचं जर तुम्ही हे ब्राउचर जर बघितलं, इन्फॉर्मेशन ब्राउचर अकॅडमिक इयरमध्ये, ओके, तर तुम्ही बघू शकता जी काही Reservation Policy आहे, एक मिनिट तुम्हाला दाखवतोच मी, ठीक आहे. बघा, तर तुम्ही इथे बघू शकता जो काही त्यांनी इंडेक्स दिला आहे त्या इंडेक्समध्ये ओके 6व्या नंबरचा तो आहे आणि 13व्या नंबर पेजवर ओके ही सगळी जी काही Reservation Policy आहे ती दिलेली आहे. ओके, आपण याच डॉक्युमेंटच्या आधारावर आपण हा आपला व्हिडिओ बनवलेला आहे, ठीक आहे. तर बघा, आपण स्टेप बाय स्टेप बघूया. बघा रिझर्वेशनचा, ओके ठीक आहे. पहिला बघा reservation for the reserve class category candidates, ठीक आहे, इथं लक्षात. ओके, आता बघा ही जी काही संपूर्ण माहिती आहे ओके ती आपण तुम्हाला मी दाखवलेलंच आहे प्रूफ की आपण तिथनंही सगळी माहिती उचललेली आहे, ठीक आहे. स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक कॅटेगरीचा जो काही रिझर्वेशन आहे ते पण बघण्याचा प्रयत्न करूया. बघा कॅटेगरी ऑफ रिझर्वेशन आणि एक म्हणजे सेकंड कॉलममध्ये आहे पर्सेंटेज सीट्स ऑफ रिझर्व, ठीक आहे. तर बघा SC कॅटेगरीवाल्यांसाठी शेड्यूल कास्ट या म्हणजे जे विद्यार्थी या कॅटेगरीतनं बिलॉंग करतात अशा विद्यार्थ्यांसाठी 13%. ओके, फॉर एक्झाम्पल ओके एखाद्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये समजा एका कम्प्युटर सायन्स या ब्रांचला समजा 100 सीट्स अवेलेबल आहेत, तर या 100 सीट्सपैकी 13 सीट्स या आपल्याला कोणाला द्यायच्या आहे, शेड्यूल कास्टला, म्हणजे according to the policy. Okay, after that ST schedule tribe अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अशा विद्यार्थ्यांना 7%, हे लक्षात. Okay, after that NTA okay किंवा त्याला VJ अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 3%, ओके NTB साठी 2.5, NTC साठी 3.5, आफ्टर that NTD साठी 2%, ओके आणि अदर बॅकवर्ड क्लाससाठी 19%, ओके आणि सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेससाठी 10%. ओके, अशा प्रकारचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि हे डिस्ट्रीब्युशन आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. बरेच विद्यार्थी समजा काही विद्यार्थी OBCतनं राहतात, काही जनरल कॅटेगरीमधनं राहतात, समजा काही कॅटेगरीमधनं राहतात, मग अशा विद्यार्थ्यांना ओके आपल्या पर्टिक्युलर कॅटेगरीची ओके किती जागा एखाद्या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये राहू शकतो, त्याचा काय पर्सेंटेज राहू शकतो, हे तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत समजणार आहे. ओके, आफ्टर that एखादा विद्यार्थी बघा बी सेक्शनमध्ये आपण हेच रिवाइज करणार आहे की एखाद्या विद्यार्थ्याचे जो काही समजा त्याचे वडील झाले, त्याची आई झाली, समजा डिफेन्समध्ये आहे, डिफेन्समध्ये सर्व्हिस करत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बघू शकता 5% seats. Okay, after that चला हे तर सगळ्या गोष्टी झाल्या. ओके, तर त्यानंतर बघा reservation for the person with disability, जो विद्यार्थी एखादा विद्यार्थी समजा एखाद्या विद्यार्थ्याने समजा PWD अंतर्गत एखादा फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी 5% seats of the total seats for the Maharashtra candidates for the Per course coming under the cap shall be reserved for the candidates having any of the following 40% benchmark. आणि जे काही PWD जो काही त्याची डिसेबिलिटी राहते ते 40% राहिली पाहिजे. आणि हे सगळं तिथे दिलेलं आहे, कशा प्रकारच्या डिसेबिलिटी, मेंटल इलनेस, मल्टिपल <coughs> या प्रकारच्या डिसेबिलिटीज तिथे पाहिजे. ओके, ठीक आहे, चला इथपर्यंत काय. आफ्टर that D सेक्शनमध्ये आपल्याला बघायचं आहे reservation for the EWS candidates as per the provisions in the government GR. Okay, म्हणजे जो काही शासन मान्यता, ओके, प्राप्त किंवा गव्हर्नमेंट GR नुसार, ओके, GR नुसार जो काही EWSला 12 फरवरी 2019ला जो काही GR apply झाला होता या कॅटेगरीवाल्यासाठी, अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही बघू शकता 10% seats shall be reserve for the EWS candidates. येतं लक्षात? ओके, तो त्यांनी GR पण तिथे आणि GRचा जो काही शासन क्रमांक आहे, जो काही पत्र क्रमांक आहे, त्यांनी सगळं डेट वाईज सगळ्या गोष्टी तिथं त्यांनी तरतुदी मांडलेल्या आहे. ओके, आणि reservation for the orphan candidates, okay, अशा विद्यार्थ्यांसाठी, ओके, जो अनाथ आहे, ज्यांना आई वडील नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी 1% seats of the cap seats excluding minority institutions all India seats shall be reserve for the orphan candidates. आणि त्याचं पण त्यांनी GR बद्दलचा सगळ्या गोष्टी तिथे अटॅच केलेल्या आहे. येतं लक्षात? ओके, बघा ही म्हणजे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. ओके, काय ना तुम्ही यानंतर एक्झाम फॉर्म भरणार, एक्झाम फॉर्म भरल्यानंतर तुम्ही एक्झाम देणार, आफ्टर that okay, मग तुम्हाला समजा जो काही तुमचा रिझल्ट आहे तो रिझल्ट डिक्लेअर होणार. आफ्टर that तुम्ही जेव्हा कॅप राऊंडमध्ये प्रवेश करणार, ओके, या कॅप राऊंडमध्ये प्रवेश केल्यानंतर, ओके, मग एखाद्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये ज्या काही जागा राहते, ज्या ज्या जागांचं डिस्ट्रीब्युशन आहे या फॉर्मॅट, या रिझर्वेशन पॉलिसीनुसारच होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Mr. Professor या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, so thank you for watching. See in the next video.